नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कुरकुरीत डोसा कसा बनवायचा. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करायला आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी इथे 2 वाट्या घरचं तांदूळ घेतलेत डोसा बनवण्यासाठी. आता हे तांदूळ आपल्याला पाणी घालून एक 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे. आता मी 2 ते 3 वेळा पाणी घालून तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. याच्यामध्ये आता पाणी घालून आपण बाजूला ठेवून देऊया. आता मी इथे एका वाटीमध्ये अर्धी ते पाऊण वाटी उडदाची डाळ घेतली आहे, त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. आपल्याला डाळ पण अशी 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचाभर होईल एवढे मेथीदाणे घातलेत. आता आपण डाळ धुवून घेऊया. आता 2 ते 3 वेळा मी डाळ धुवून घेतले, त्याच्यामध्ये पण पाणी घालूया आणि आता याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 5-6 तास आपल्याला डाळ आणि तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. आता इथे मी डाळ तांदूळ 5-6 तास भिजवून घेतलेत आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी इथं एक वाटीभर कांदे पोह्याचे पोहे असतात ते भिजवून घेतलेत. आता आपल्याला अगोदर इथे डाळ आणि पोहे बारीक करून घ्यायचे आहेत, कारण डाळ ही चिकटते भांड्याला, त्यामुळे आधी आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे आणि त्याच्याबरोबरच त्याच्यातलंच मी पाणी घातले. आता मी इथे पोहे घातलेत आणि आता आपल्याला ह्याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे, एकदम स्मूथ करायची आहे पेस्ट. हे बघा, अशा प्रकारे मी बाकीची पण डाळीची पेस्ट करून घेते सगळी. आता आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तांदळामध्ये मी पाणी त्याच्यामधलंच घातलंय. तांदूळ वाटताना तांदूळ आपल्याला थोडे असे रवाळ वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी तांदूळ इथे वाटून घेतलेत. मी आता बाकीचे पण वाटून घेतलेत. इथं मी पूर्ण मिश्रण वाटून तयार केलंय. आता ह्याला आपण एक 2-3 मिनिटे हाताने असं फेटून घेऊया.
आता मी याच्यामध्ये काहीच घालणार नाही, मी असंच याला झाकण ठेवून एक 12-13 तास असंच मिश्रण ठेवून देणार आहे. आता मी इथे मिश्रण बघा 12 ते 13 तास छान असं झाकून ठेवलं होतं. हे बघा छान आपलं मिश्रण इथे तयार झालं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा साखर घातली आहे डोशाला कलर येण्यासाठी. इथं मी मीठ रात्री टाकलं नव्हतं, आत्ता मी याच्यात मीठ एक चमचाभर मीठ टाकलं आहे. याला छान फेटून घेऊया. आणि इथे डोसा कुरकुरीत होण्यासाठी मी एक चमचाभर बेसनचं पीठ घातलं आहे. आता हे आपल्याला पूर्ण गाठी याच्या मोडून घ्यायच्या आहेत, एवढं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्हाला जर मिश्रण थोडं दाटसर वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून त्याला पातळ केलं तरी चालेल, पण जास्त आपल्याला पातळ करायचं नाही आहे. हे बघा मी इथं मिश्रण पूर्ण तयार करून घेतलं आहे. आता मी इथे गॅसवर तवा गरम करायला ठेवला. गरम म्हणजे आपल्याला जास्त गरम करायचं नाही, थोडेसे त्याच्यामधून असं वाफ यायला लागली की त्याला तेल थोडंसं लावून घ्यायचं, टिश्यू पेपरनं पुसून घ्यायचं आणि त्याच्यावर असं वाटीने बघा मी पूर्ण मिश्रण घालून असं फिरवून घेणार आहे. मी इथे वाटीचा वापर केला आहे, त्यामुळं मिश्रण असं एकसारखं पसरलं जातं. आता इथे थोडं कडा साईडनं सुकल्यानंतर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला साईडनं जर आपलं गॅसची फ्लेम तव्यापर्यंत लागत नसेल तर आपण असं साईडनं थोडं थोडं भाजून घेऊया डोसा. हे बघा मी असा मस्त असा डोसा भाजून घेतलाय. आपला इथे डोसा कुरकुरीत असा डोसा तयार झालाय. डोशाला कलर पण किती छान आलाय बघा. तर मी इथे परत तेल नाही टाकलेलं, तोच पेपर घेऊन मी तवा पुसून घेतलाय. इथे परत मी दुसरा डोसा तुम्हाला करून दाखवते. तर आता डोसा आपल्याला करण्यासाठी तव्यामध्ये घालताना तव्याची फ्लेम आपल्याला एकदम मीडियम नाही लो ठेवायची आहे आणि मगच आपल्याला हा डोस्याचं बॅटर घालायचा आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.